श्री swamisamarth. तर आजपासून आपले vlog हे अंशचे पप्पा बनवणार आहेत, मी नाही, मला वेळ नाही त्याच्यामुळं, कारण परीक्षेची तयारी पण करायची आहे, घरातली कामं उरकून गावाला जायची तयारी करायची आहे म्हणून. अंशूचा माझ्या फेवरेट आहे बरं का वडापाव.
भाजी इकडे चालू आहे.
मला जायचं आहे की नाही म्हणून भाजी कमी आणली आहे. पण टोमॅटो एवढे सगळे कशाला आणले हो एवढे जास्त?
टोमॅटोची भाजी कशी?
खाता का कधी टोमॅटोची भाजी? खात नाहीत बरं का, तरी पण आणलेत मुद्दाम. कुणाच्या ऑफिसचे कपडे आहेत?
माझे
मग खेळू नको, ये बाहेर, नको खेळू.
खेळायचे.
खेळायचं पण आहे, दुसऱ्यांनी नाही उडवायचं पाणी तुझ्या अंगावर.
पाणी लवकर दे आपल्याला.
गरम पाणी आहे.
काय कशी कटिंग कशी केलं दाखव. रेष कुठे मारल्यात? लाईन लाईन दाखव, लाईन.
खायचंय ते.
आंघोळ करा आणि पूजा करून टाका.
अयो
मला खायचंय.
हा, चलो आंघोळीला चलो.
नाही.
काय मग काय बोलायचंय तुम्हाला सांगा, बोला.
मी घेऊन जाऊ.
मी चाललो थोडं बाहेर.
एक मिनिट, टीव्हीचा आवाज कमी कर. ते
नमस्कार युट्यूब फॅमिली. तर आजपासून उज्ज्वलाच्या चॅनलवरती मीच राहणार आहे, कारण का ती चालली गावी आणि गावी गेल्यानंतर तिला फक्त अभ्यास आणि घरातले काम एवढंच करायचं. आणि गावी गेल्यानंतर तिला टाइम नाही भेटत, त्यामुळे मी ब्लॉगमध्ये दिसेल तुम्हाला आणि मीच व्हिडिओ बनवत राहीन. आणि गावी गेल्यानंतर तुम्हाला भरपूर सारी आमच्या गावाकडच्या ज्या गोष्टी आहेत त्या बघायला भेटतील. ते पण एक्झाम संपल्यानंतर एक्झाम, कारण का आम्हाला थोडं सबमिशन वगैरे करायचं आहे कॉलेजमध्ये. ते कॉलेजमधलं सबमिशन झाल्यानंतर थोडंफार ब्लॉग चॅनलवरती अपलोड करत राहू.
आणि इथनं पुढं मी फार कमी दिसणार, तासभर तासभर अभ्यास करणार आहे फक्त. <laughs> नोट्स भेटले नव्हते, आता भेटलेत.
आता थोडं कॉलेजचंच काम आहे, सर्टिफिकेट काढायला जायचं आहे माझं, कारण का शेवटचे आमचं इयर शेवटचं चालू आहे आता.
शेवटचं वर्ष ना हे, शेवटची परीक्षा. आनंद होतोय
इथनं पुढे एक्झाम बंद.
जरा? Thank you तरी म्हणावं, माझ्यामुळे ग्रॅज्युएट तरी होत आहे
Thank you so much.
वरच्या वर ना. आणखीन एक लेडीज आहे ती कमेंट करते, त्यांच्यासाठी तुमचं काय म्हणणं बिणणं काय?
No comments, do not comments.
No comments. काय रे, ते इंग्रजीची पण वाट लावून टाकली.
ते बघ पिल्लू बघ.
तर पिल्लूने इनशर्ट केलंय, पप्पाने इनशर्ट केलंय म्हणून, तर
किस्सा मला का?
इनशर्ट केलं म्हणून पोराने इनशर्ट केलंय. बघा कसं ते अंगापेक्षा शर्टच मोठा आहे रे. झोपला कसा घोरतोय बघा, ड्रामेबाज.
बाय बाय पपी.
बाय.
आणि ते खाऊ आणू नका त्याला, आईस्क्रीम आणायचं नाही, मी शेवटचं सांगते.
दे लवकर लवकर दे.
लॉलीपॉपच.
<laughs> मी आईस
फ्लाइंग किस कर, फ्लाइंग किस.
सांगी.
आईस्क्रीम आणायचं नाही हा.